हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी सकाळची गडबड चालू आहे आणि नेहमीप्रमाणेच असते. आता एक रेसिपी केली होती, म्हणजे सँडविच बनवलं होतं. उरलेलं पाव जे काल आम्ही वडे वगैरे केले होते परवाच्या दिवशी आणि त्याचे पाव उरले होते 4. म्हणलं त्याचं काय करायचं असा प्रश्न पडलेला. म्हणलं नेहमीच आपण बटर सँडविच वगैरे असं बनवून खातोच, मग वेगळं काहीतरी बनवायचं होतं म्हणून आता ते बनवलं. थोडासा पसारा यावरून घेतला तर सँडविच बघा खूप छान झालं होतं. आणि याची जी रेसिपी आहे ना, ती मी कसं बनवलं याची रेसिपी मी सगळी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे, नक्की तिथे जाऊन बघा. कारण सँडविच एवढ्या झटपट बनलेलं ना आणि नॉर्मल असं नव्हतं, वेगळी टेस्ट होती त्याची, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. माझी सकाळची अर्धी निम्मी कामं आटोपली आणि लगेच शरू पण उठला. खरं तर आज शरू जरा उशिराच उठला होता, त्याच्यामुळे माझी जरा कामं मला सकाळी सकाळी आटपायला भेटली. आणि शरू जे तुम्ही आता बघताय ना, ते शरूने जे जॅकेट घातलेलं आहे तर तेच आम्ही मॉलमध्ये जेव्हा गेलो होतो तेव्हाच शरूला हे जॅकेट आम्ही घेऊन आलो होतो. अगोदरचं जे जॅकेट होतं ते आम्ही रिप्लेस केलं आणि हे जॅकेट घेतलं. आणि बघा ही जी टोपी आहे ना ती त्याची 6 महिन्याचा होता तेव्हाची ती टोपी आहे. आणि आता त्याला रात्रीचं कसं थंडी वाजते ना, त्याच्यामुळं मग ती टोपी वगैरे घालून झोपवते. त्याच्यामुळं कसं जरा छान झोप लागते. आणि त्याच्या जरा नाक गळत होतं, सर्दी त्याला होत होती सतत सतत. म्हटलं असं काही विशेष आम्ही थंड खातच नाही तरी पण त्याला होत होती, म्हणून म्हटलं जरा व्यवस्थित टोपी वगैरे असेल तर बरं पडतं. पण ती ना रात्रभर त्याच्या डोक्याला काही राहतच नाही, कारण मुलं कशी रात्रभर इकडं तिकडं फिरत असतात, एका ठिकाणी काय झोपत नाही, पूर्ण बेडवर त्याचाच असतो सगळा ताबा आणि सगळीकडे तोच फिरत असतोय. त्याच्यामुळे त्याला काय ते व्यवस्थित बसत नाही एका ठिकाणी, पूर्ण ती गळ्यात येऊन बसलेली असते. रात्रीतनं तरी माझ्या 2-3 वेळा लावण्याचं काम असतं. आता ना मी इकडे ना तुम्हाला की मी जसा मऊ लुसलुशीत असा शिरा बनवते आणि झटपट बनवते ती पद्धत सांगणार आहे. अगोदर मी काय बनवायचे माहितीये का, गरम पाणी करायचं, त्याच्यामध्ये तूप घालायचं, वेलची पावडर वगैरे काय असेल ते घालायचं आणि ते पाणी उकळलं की त्याच्यामध्ये रवा वैरायचा, अशा पद्धतीने करत होते. पण आता मी वेगळं करते. तर रवा तुपामध्ये व्यवस्थित असा खरपूस भाजून घ्यायचा आणि त्याच्यामध्येच मी गूळ पण घालायचे नंतर, तो पण व्यवस्थित मेल्ट व्हायला लागला की त्याच्यामध्ये गरम पाणी करायला ठेवायचं आणि गरम पाणी थोडं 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 करून ओतायचं. इथं माझ्या शरू कडेवर असल्यामुळे मी पटकन पाणी ओतलेलं आहे, थोडं थोडं करून ओतायचं आणि वेलची पावडर वगैरे घालायची, विसरली म्हणून वरून घातली. आणि काय होतं माहितीये का, मी थोडंसं पातळ बनवते कारण हा शरूसाठी आहे, पण पाणी थोडंसं कमी घालायचं बरं का, तो इतका फडफडीत मऊ पण होतो आणि फडफडीत पण होतो, एवढा छान लागतो ना. आणि याच्यामध्ये केळी पण घातलेली एकदम अप्रतिम लागतात, ते सुद्धा मी केलेलं आहे आणि खूप छान लागतात, त्याच्यासाठीच तुम्हाला रिव्ह्यू सांगते त्याचा.
तर आता बघा, मी एका साईडला ना शिरा वाफलत ठेवलेला आहे आणि दुसऱ्या साईडला जी माझी राहिलेली कामं होती, जे म्हणजे किचन ओट्यावरचा जो पसारा आहे म्हणतात तो पण हातोहात क्लीन करून घ्यावा. आणि काय होतं, मी असंच करते जेणेकरून कसं होतं की परत त्याच्यासाठी सेपरेट वेळ द्यावा लागत नाही, कामात काम होऊन जातं. आणि हे काम जर असंच पडलं ना की किचन ओटा पण एवढा घाण खराब होऊन जातो ना, परत संध्याकाळचा वेगळा आपण पसारा मांडणार असतो आणि ते सगळं परत आणि पडत असतं. म्हणून आपलं जेव्हा आपली कामं होतील, संपलेली असतात तेव्हाच पटकन उरकून घेतली. जी भांडी आहेत ती भांड्याच्या सिंकमध्ये टाकली आणि जे पण काही सामान न लागणार जे फ्रीजमधलं आहे ते फ्रीजमध्ये आपलं टाकलं की पटापट होतं. कारण माझा तर दिवसातून 4 वेळा किचन ओटा क्लीन होतोच होतो. कारण सकाळी स्वयंपाक केल्यानंतर त्यांचा झाला टिफिन वगैरे झाला की तेव्हा एकदा करायचं, त्याच्यानंतर शरूला वगैरे काहीतरी बनवतो आपण तेव्हा एकदा करायचं, 4 वाजता एखादी वगैरे केली असेल तेव्हा एकदा होतं आणि संध्याकाळी असं 4 टाइम माझं क्लिनिंगचं सतत सतत चालूच राहतं. म्हणजे किचन ओट्यावर सतत थोडं थोडं काही ना काहीतरी करावं लागतं, त्याच्यामुळे तेवढं थोडंफार काम राहतंच. आणि मी वरचं काम करते तोपर्यंत शरू पण इकडे बघा त्यांनी भांड्याचा पसारा खाली मांडून ठेवला होता आणि त्याला ते नाही करून दिलं ना तर तो मला माझं काम करूनच देणार नाही. बघा बोलत बोलत इकडे ना शिरा पण झालेला आहे तयार आणि एवढा मऊ लुसलुशीत लागतो ना, मला पण प्रचंड आवडतो हा. आणि शरूलाही आता आता आवडायला लागलाय. म्हणजे सुरुवातीला ना शरू गोड असं जास्त खात नव्हता आणि आता आता त्याला शिरा वगैरे असं काही काही थोड्या गोष्टी तो खायला लागलेला आहे. मूडवर पण असतं त्याचं कधी कधी डिपेंड. तर चला आता शरूला शिरा भरवून घेतलेला आहे. आणि आता म्हटलं आता जरा बेडरूमची अवस्था बघावी, कारण ना बेडरूमचं बेडशीट ना याला धुवायला टाकायचं आहे मशीनला. म्हटलं आता तिथली पण साफसफाई करून घ्यावी. ही पण कामं कशी त्याला एकदा पोटाला घातलं खायला, आपण पण थोडं काही खाल्लं की मग आपलं कामं करायला रिकामे होतात. आणि कितीही पसारा आवरलं ना तरी हे शरूचे बाबा असं काही करून ठेवतात ना, त्यांना इथं लॅपटॉप वगैरे काहीतरी लागतं आणि त्या लॅपटॉप काढताना ते असं सगळा पसारा खाली काढून ठेवणार आणि ते परत आपण आवरत बसायचं. आणि अशा ज्या वस्तू खाली ठेवलेल्या असतात ना त्या जर शरूला भेटल्या होऊन जातो, असं काम आहे ते. त्याच्यामुळे ते जेवढं शक्य होईल तेवढं त्याला हाताला लागण्या अगोदर आटपून ठेवलेलं ते बरं असतं, नाहीतर मग ते आपल्या हाती लागणार नाही, हेच कुठे ठेवलं असेल ते भेटणार तर नाही असं होऊन जातं. आणि परत त्याला पण कुठली गोष्ट एखादी जर लागली केली त्याच्यामुळे काळजीपूर्वक त्या वस्तू सगळ्या ठेवाव्या लागतात. तर आता इथं बेडशीट पण बदलून घेते. आता आम्ही येण्या अगोदरच ना शरूच्या बाबांनी हा फोम वगैरे घेतला होता आणि एवढा छान आहे ना हा, मला वाटतं बेडपेक्षा हे मस्त आहे अगदी. आमच्या तिकडे अगोदर आम्ही बेड बनवून घेतलेला आणि मला वाटतं ते घेण्याऐवजी असंच घेतलं असतं बरं झालं असतं, कारण खूप त्याच्यामध्ये पण खर्च होतो पण त्याच्यापेक्षा हा बरं वाटतो आणि इनफ आहे, स्पेस भरपूर भेटतो. मी माझी कामं उरकते तोपर्यंत शरूची कशी गडबड चालू आहे बघा. त्याला ना माझ्यासोबतच सतत सतत खेळायचं असतं, म्हणून तर माझ्या कामांना थोडासा पण ठीक आहे ना, शरू म्हणजे बाळांचे लाड करायचे आपण नाही तर कोण करायचं. आणि बरं वाटतं मला जर माझ्या कामांना जरी उशीर लागला ना तरी मला काही फरक पडत नाही असं वाटतं. मी अगदी दिवसभर काम करत असते, म्हणजे कामं एवढीशी नसतात पण दिवसभर कामं करावी लागतात, कारण मुलांना पण हसतं खेळतं ठेवावं लागतं. त्यांच्याबरोबर टाइम घालवत घालवत कामं करायची म्हटल्यावर कामांना उशीर लागतो आणि त्यांना इग्नोर करून कामं करायची म्हणजे तो खूप रडतो. आणि त्याला कसं, त्याला माझी सवय खूप लागलेली आहे, कारण कंटिन्यू आता मी त्याला समोर दिसते. अगोदर माझी सवय नव्हती, त्याची आजी असायची त्याच्याजवळ, त्यामुळं त्या त्या ती दिवसभर सांभाळायची, त्याच्यामुळं त्याला तिची सवय लागलेली. मला एवढं हे करत नव्हता तो, पण आता ना त्याला दिवसभर मी दिसते ना, त्याच्यामुळे तो सतत सतत माझ्याच पाठी लागलेला असतो. माझं कसं आहे ना, कोणती खोली कधी आवरायची याचा क्रम ठरलेला असतो बरं का नेहमी. कारण किचन ओटा ना तर आपण आदल्या दिवशी रात्री क्लीन करूनच झोपत असतो, कारण दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्या उठल्या पहिला तो काम असतं तिथं, त्याच्यामुळे क्लीन करावंच लागतं. त्यामुळे किचन अगदी मस्त रेडी झाले असतंच ऑलरेडी, त्याच्यामुळे तिथं काही जास्त काम नसतं. पण सकाळी एकदा टिफिन वगैरे दिला की लगेच मी किचन वगैरे आवरायला घेत नाही, कारण बाकीची कामं उरकून घेते, कारण मला थोड्या वेळानं अजून शरूचं पण काही ना काहीतरी बनवायचं असतं, त्यामुळे अर्ध थोडंफार आवरून घेते. आणि त्यानंतर पहिल्यांदा मी हॉलकडे वळते आणि हॉलमधला जो पसारा केलेला असेल शरूने, रात्री झोपताना पण तो बराच पसारा करतो, कारण झोपताना अगोदर आवरून बसले ठेवलेलाच असतो, पण झोपताना पण अजून त्याचं बरंचसं असतं. मग तो पहिल्यांदा हॉल क्लीन करते, त्याच्यानंतर त्याचं खाणं पिणं वगैरे झालं की मग मी बेडरूमकडे वळत असते आणि मग राहिलेली नंतरची किचनकडे वळायचं आणि राहिलेली भांडी वगैरे सगळी क्लीन करून घ्यायची. तर असं बघा माझं रुटीन असतं नेहमीचं. सकाळी 8 वाजल्यापासून म्हणू शकता तुम्ही, सकाळी 10, 10:30, 11, फार तर मला 11:30 ते 12 वाजून जातात ह्या सगळ्या कामांना. कारण काय होतं त्याच्यामध्येच शरूचं आंघोळ घालायचं वगैरे अशी सगळी कामं ठरलेली असतात. परत त्याच्याबरोबर थोडंसं खेळायचं, त्याला खाऊ भरवायचा वगैरे, कारण तेवढा पण टाइम जातो त्याच्यामध्ये. आपण नाही म्हटलं तरी त्याच्यामध्ये 1-2 तास तरी निघूनच जातात, कसे जातात तेच कळत नाही, पण एवढा पटापट टाइम जातो ना, तर त्याच्यामुळे टाइम गेलेला कळत नाही. आणि मला तर एडिटिंग करायचं असेल तरी पण टाइम भेटत नाही, एवढं अवघड होऊन जातं ना. तरी पण मी आता जेवढं ट्राय होईल तेवढं ना लवकरात लवकर करायचा प्रयत्न करत असते. किचन ओटा तर बघा माझा क्लीन झालेला आहेच, छान क्लीन करून घेतलेला आहे. रात्री एक टाइम मी किचन ओटा घासते बरं का, कारण मी सकाळी किचन ओटा फक्त कपड्याने, ओल्या कपड्याने वगैरे पुसून वगैरे घेते, कोरड्या कपड्याने पुसून घेते आणि रात्री मी एक टाइम तो काट्याने वगैरे व्यवस्थित घासत असते. एक दिवस ना मी तुम्हाला माझा रात्रीचं रुटीन पण शेअर करते. आता माझी सगळी कामं उरकलीच आहेत, तर मला एक शॉर्ट रीलसाठी रेसिपी पण शेअर करायची होती, शूट करायची होती, त्याच्यामुळे मग म्हटलं, आणि शरूला पण काहीतरी स्नॅक्समध्ये गोड बनवायचंच होतं, तर मग मी इथे मखाणाचे बॉल्स बनवले असं म्हणू शकता किंवा मखाणाचे चॉकलेट्स असं काही म्हणू शकता याला, पण स्नॅक्समध्ये असं मखाणाचं बनवलेलं आहे गोड असं शरूसाठी आणि आपल्यासाठी पण खूप छान लागेल सगळ्यांना, हेल्दी आहे, खूप टेस्टी पण आहे. तर याची रेसिपी ना मी शॉर्ट व्हिडिओमध्ये ऑलरेडी अपलोड केलेली आहे आणि एवढी इझी आहे ना, मी तर एवढी इझी रेसिपी कुठलीच बघितलेली नाहीये आणि एवढ्या शॉर्ट टाइममध्ये पण ती एवढी टेस्टी बनेल आणि विथ हेल्दी पण आहे, त्याच्यामुळे तर मला ती खूप आवडली आणि मी ती बनवली आहे. तर नक्की तो शॉर्ट व्हिडिओ बघा. बघा काल मी ना भाजी आणली होती, पण मला रात्रीची काही ती साफ करतच नाही मी, कारण दुसऱ्या दिवशीच करते, कारण मला रात्रीची वगैरे सुकत ठेवता येत नाही, कारण शरू जागा असतो आणि तो सगळं अस्ताव्यस्त करून टाकतो. त्याच्यामुळे हे काम माझं दुसऱ्या दिवशी दुपारचंच असतं. मग सगळ्या भाज्या वगैरे व्यवस्थित स्वच्छ अशा धुवून घेतल्या. माझ्याकडे अशी जाळी वगैरे नाही आहे, तर मी असं टोपामध्येच वगैरे करते आणि सुकायला असं ठेवते. जाळी वगैरे असली तर बरं पडतं, त्याच्यातलं पाणी आपोआप गळून जातं. आणि ते घ्यायचं आहे मला, बघू एक एक गोष्टी लक्षात येतील तशा घेते. आता इकडे बघा फॅन खाली मस्त सुकायला ठेवते आणि ते दुपारच्या वेळेस सुकून जाईल. आणि आता शरूचंही झोपायचा टाइम झालेला आहे, तर आता शरूलाही झोपी घालणार आहे. तर बघा असं असतं माझं 8 ते 12चं रूटीन. तर तुम्हाला ते कसं वाटलं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत आणि तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. चला बाय बाय.